विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, उद्योगच्या बाबतीत बोलत असताना मागणी क्रमांक K7, बाब क्रमांक 186, पान क्रमांक 121. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये MIDC व्हावी यासाठी मी आंदोलन केले. अनेक वेळा इथं मी विषय मांडले, मला तिथं आश्वासन देण्यात आलं, पण दुर्दैव असं या पवित्र ठिकाणी आश्वासन देऊन सुद्धा ते आश्वासन काय अजून पूर्ण अध्यक्ष महोदय तिथं झालं नाही. त्यात राजकारण झालं, जागा बदलण्यात आली, पण ती जागा अशी दिली तिथं कुणी येणार नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याला MIDC नावापुरती आणि राजकारणासाठी लागत नाही, तिथं खऱ्या अर्थाने इंडस्ट्री येणं फार महत्वाचं आहे. कंपन्या आल्या पाहिजे, कंपन्या आल्यानंतर नोकऱ्या मिळतील आणि मग तिथं स्थानिक मुला मुलींना कुठेतरी नोकरी मिळेल. अध्यक्ष महोदय, हा हेतू थोडं मनामध्ये ठेवून त्यासाठी मनापासून अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केले, पण त्याला काही यश आलेलं नाही. त्याच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांच्या मदतीने अनेक मोठ्या बिझनेसमॅनला अध्यक्ष महोदय तिथं मी भेटलो, त्यांची तयारी होती, पण राजकारणच इतकं मोठ्या प्रमाणात झालं, काही लोक एसीत बसतात आणि फक्त राजकारण करण्यासाठी तिथं कशी MIDC येणार नाही यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्या कॉन्टॅक्टचा वापर करतात.
पहिले भास्कर जाधवांना द्यावं लागेल. आता Congress च्या अमीन पटेलला नको देऊ.
तिथं पण काही असे नेते आहेत ज्यांचं पोच फार मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आहे.
राऊंड आल्यानंतर आता पहिले मग Congress आहे.
दुर्दैव असं मुख्यमंत्री साहेबांनी त्या व्यक्तीचं ऐकलं आणि जिथे MIDC व्हायला पाहिजे तिथं न होता दुसरीकडे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी MIDC नेली, म्हणून एक सुद्धा कंपनी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नाही आलं.
आहे ना, मग तो पण दिला आहे ना.
मी मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय की जिथं खऱ्या अर्थाने कंपन्या येऊ शकतात तिथंच ती MIDC व्हावी. तुम्ही भूमिपूजन करण्यासाठी तिथं यावं, अनेक इतर नेते जे आज सत्तेत आहेत त्यांना तिथं बोलवावं, पण जोपर्यंत योग्य ठिकाणी MIDC होत नाही, जिथं खऱ्या अर्थाने कंपन्या येतील, तोपर्यंत माझ्या मतदारसंघातल्या युवांचा रोजगाराचा प्रश्न अध्यक्ष महोदय तिथं सुटणार नाही. त्यामुळे कोण कुठल्या मानसिकतेत विनंती करते हे सुद्धा सरकारने समजून घेण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आत्ताच एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला. या राज्यामध्ये पॉवर इलेक्ट्रिसिटी ज्या रेटला आपण कंपन्याला देतोय या देशामध्ये सगळ्यात महागडा रेट आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल. त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कंपन्या आपल्याकडे न येता दुसऱ्या राज्यात अध्यक्ष महोदय जायला लागलेत. शेतकऱ्याला तर वीज आपल्याला मोफत द्यायचीच आहे, पण त्याच्याचबरोबर इंडस्ट्रीच्या बाबतीत सुद्धा कमी रेटमध्ये आणि इतर आसपासचे राज्य, खास करून तमिळनाडू असेल, गुजरात असेल, तेलंगणा असेल, त्या राज्यांपेक्षा कमी किमतीत आपल्याला पॉवर ही त्या इंडस्ट्रीला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी देण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जर IT industry कुठं असेल तर हिंजेवाडीला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही एकदा जाऊन बघा हिंजेवाडीला, तिथं गेल्यानंतर अध्यक्ष महोदय चालता सुद्धा येत नाही, गाडी तर जातच नाही. त्याच्याचबरोबर अनेक IT वर्कर्सकडे गाड्या छोट्या असतात, SUV नसतात, महागड्या गाड्या अध्यक्ष महोदय, साध्या छोट्या गाड्या असतात. त्या रस्त्यावर इतके खड्डे झालेत की गाडी सुद्धा त्या खड्ड्यात जाईल का अशी अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे. तर अख्खं जग तिथे येते, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, अनेक इंजिनियर लोकांना तिथं हाताला काम मिळतं. या देशातली एक नंबरची IT centre होतं अध्यक्ष महोदय, आता 5व्या नंबरला गेलेलं आहे. त्यामुळे कृपा करून या सरकारला विनंती करतो की रोडचा प्रश्न तिथं जो प्रलंबित आहे तर लवकरात लवकर सोडण्यासाठी अध्यक्ष महोदय तिथं प्रयत्न करावा. अध्यक्ष महोदय, ऊर्जा